MIDC येथील दंतकाळे कारखान्यात भला मोठा मांडूळ सर्प आढळला. अक्कलकोट रोड MIDC येथील दंतकाळे कारखान्यात एक मांडूळ जातीचा बिनविषारी साप आढळून आला. याची माहिती सर्पमित्र इस्माईल रंगरेज याला देण्यात आली. माहिती मिळताच रंगरेज व त्यांचे सहकारी सर्पमित्र इम्रान पटेल यांनी घटनास्थळी दाखल होत या सापास पकडले. पकडलेल्या सापाची लांबी 3 फूट असून त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात तात्काळ मुक्त करण्यात आला आहे. हा साप बिनविषारी असून शेतातील घूस व उंदीर खाऊन आपल्या शेतीचं रक्षण करतो, असं सर्पमित्र इस्माईल रंगरेज यांनी सांगितलंय. साप निघाल्यास साप न मारता सर्पमित्रांना संपर्क साधा असा सल्ला दिला. या सापाची अंधश्रद्धेपोटी मोठ्या प्रमाणात तस्करी केली जाते. या सापाला 2 तोंडे असतात. हा साप घरात ठेवल्यानं पैशांचा पाऊस पडतो अशा अनेक गैरसमजुती पसरलेल्या असतात. मांडूळ हा साप भारतीय वन्यजीव अधिनियम 1972 सुधारणा 2022 अंतर्गत अनुसूची 1 मध्ये समाविष्ट असल्यानं यास आपल्या ताब्यात ठेवणे, याचा छळ करणे, सोबत घेऊन फिरणे, मारणे, बेकायदेशीररित्या पकडणे असं कृत्य केल्यास 3 ते 7 वर्ष कैद व 25,000चा दंड असं दोन्हीही होऊ शकते. सर्पमित्र अभ्यासक राहुल शिंदे यांनी ही माहिती दिली आहे.